ठेव इथे वा ने मज परिमज युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे. तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील चौवेचाळीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा तो इतक्यात कसा मेला याचे पिलाताला नवल वाटले आणि त्याने शताधिपतीला बोलावून घेऊन त्याला विचारिले, त्याला मरून बराच वेळ झाला की काय? प्रभू येशू ख्रिस्त इतक्या लवकर मरण पावला यावर पिलाताचा विश्वास बसला नाही, म्हणून त्याने शताधिपतीकडून या गोष्टीची खात्री करून घेतली. येशू ख्रिस्तासह दोन्ही चोरांनी लवकर मरण पावावे म्हणून त्यांनी त्यांचे पाय मोडण्याचा निर्णय घेतला. चोरांचे पाय मोडण्यात आले, परंतु प्रभू येशू ख्रिस्त आधीच मरण पावला आहे हे पाहून त्यांनी त्याचे पाय मोडिले नाहीत. तरीही तो खरंच मरण पावला आहे का याची खात्री करून घेण्यासाठी सैनिकांतील एकाने त्याच्या कुशीत भाला भोसकिला. तेव्हा त्याच्या कुशीतून रक्त व पाणी बाहेर आले. भाला भोसकण्याचा उद्देश हा होता की ख्रिस्त जिवंत असल्यास भाला टोचताच हालचाल करेल किंवा किमान विव्हळेल. त्याने तसे काहीच न केल्याने तो मरण पावला हे सिद्ध झाले. प्रश्न असा आहे की भाला कुशीतच का खुपसला गेला? त्याच्या हात, पाय किंवा मांडीवर भाला मारूनही तो हालचाल करतोय का हे पाहता आले असते, परंतु भाला कुशीतच भोसकला गेला. वधस्तंभावर लटकलेल्या ख्रिस्ताच्या कुशीत वधस्तंभाच्या पायथ्याशी उभे असलेल्या शिपायाने भाला खालून वरच्या दिशेने खुपसला होता. तो त्याच्या हृदयापर्यंत पोहोचला. त्यामुळे इतकी मोठी जखम झाली होती की पुनरुत्थानानंतर तो थोमाला म्हणाला, तू आपले बोट इकडे कर व माझे हात पहा व आपला हात पुढे करून माझ्या कुशीत घाल. लक्षपूर्वक ऐका. हातांतील खिळ्यांचे व्रण केवळ बोट घालून पाहता येत होते, परंतु कुशीत संपूर्ण हात जात होता. जणू काही ख्रिस्ताने त्याच्या निवडलेल्या लोकांसाठी म्हणजेच तारण पावलेल्यांसाठी आपल्या हृदयाजवळ जागा केली होती. जो कोणी आपल्या पापांची कबुली देतो व ख्रिस्त माझ्या पापांसाठी मरण पावला व तो मरणातून पुन्हा उठला यावर विश्वास ठेवितो, त्याला तो पापांची क्षमा करण्यास व सार्वकालिक जीवन देण्यास तयार आहे. ज्याने आपल्यासाठी त्याच्या हृदयात जागा तयार केली त्याला तुम्ही आज आपल्या अंतःकरणात नाही का घेणार?